ताईंनो, आज मी तुमच्यासोबत इतकी वाळवणाची सोपी रेसिपी शेअर करणार आहे ना, यासाठी ना आपल्याला पीठ शिजवायचे ना गॅस पेटवायचा. आज आपण इतक्या सोप्या पद्धतीने भाताचे सांडगे जे आहे ना ते तयार करणार आहोत आणि इतकी सोपी वाळवणाची रेसिपी आहे. तळून देखील मी तुम्हाला दाखवणार आहेत. अतिशय हे ना दुप्पट तिप्पट असे फुलतात बरं का तेलामध्ये गेल्यावर आणि खाण्यास इतके कुरकुरीत लागतात ना, एकदा बनवून ठेवले की तुम्ही मस्त असं कधी पण सर्व करू शकतात. वर्षभरासाठी टिकतात बरं का मस्त वाळवल्यानंतर. पाहू शकता दिसायलाही खूपच छान दिसतात. तुमचा भात जर उरलेला असेल तर त्यापासून देखील तुम्ही बनवू शकता. आता हल्ली कोणी भात परतून खात नाही बरं का, मग उन्हाळ्याच्या वेळेस हा तर बेस्टच ऑप्शन आहे. आता हे सांडगे पहा, तुम्हाला मी जवळून देखील दाखवते. मस्त असे होतात, खाण्यास कुरकुरीत लागतात आणि हातावर देखील मी आता तोडून दाखवणार आहे. पाहू शकता मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. टेस्ट देखील खूपच छान लागते. करायची पद्धत देखील खूपच सोपी आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना पहा एवढा भात घेतलेला आहे. फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलेला असेल ना तर पहिले भात आहे ना नॉर्मल टेम्परेचरवर आणून घ्यायचा. त्यामध्ये घालायचं आवडीनुसार जिरे आणि चवीनुसार मीठ. आता भातामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं ना, त्यामुळे मी फक्त यामध्ये ना पाव चमचा मीठ घालणार आहे. जास्त देखील मीठ यामध्ये घालायचं नाही, कारण भातामध्ये ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं असतं. पदार्थ खारट झाला की तो खावासा वाटत नाही. त्यानंतर जिरे आणि मीठ टाकल्यानंतर आवडीनुसार यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता, पण मी स्किप केलेली आहे. आता व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, अजिबात पाणी घालायची यामध्ये गरज पडत नाही. हे सांडगे बनवण्यासाठी नेहमी ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना असा तांदूळ वापरावा. तर इथे पाहू शकता तुम्ही मस्त असं हाताने ना रगडून रगडून ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदम असं चिकट असं पीठ तयार होतं. पहा, अजिबात मिक्सरला बारीक करायची पण गरज पडत नाही किंवा ह्याचं आपल्याला पीठ देखील शिजवायचं नाही. फक्त आपण 2 ते 3 साहित्यात हे भाताचे सांडगे बनवणार आहोत. तर पहा इथे मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे आता बरं का. आता लगेच आपण ह्याचे ना सांडगे घालायला सुरुवात करूया. तर कधी कधी आपला भात देखील उरतो बरं का, मग त्याचं काय करावं कळत नाही बरं का, मग किंवा फेकून द्यावा लागतो. मग अशा वेळेस तुम्ही हे सांडगे बनवू शकता आणि कधी मनात येईल ना तेव्हा तळून खाऊ शकता. खूप छान लागतात. तोंडी लावण्यासाठी देखील खूपच बेस्ट ऑप्शन आहे. पीठ मळून झाल्यानंतर आता मी एक परात घेते बरं का, तर ह्यामध्ये मी सांडगे तोडून घेणार आहेत. आता पाण्याचा हात लावू शकता तुम्ही हाताला जर पीठ खूपच चिटकत असेल तर. आणि पहा अशा प्रकारे तुम्ही ना सांडगे जे आहे ना ते तोडू शकता. ना गॅस वापरायचा आपल्याला इथे कशाचीच गरज पडत नाही. अतिशय वाळवणाची ही सोपी रेसिपी आहे बरं का. आता मी सर्व भाताचे ना अशा प्रकारे सांडगे जे आहे ना ते तोडून घेते. एकही थेंब तेलाचा वापर करायचा नाही, परातीला देखील तेल लावायची गरज पडत नाही बरं का. तर एवढे सांडगे मी घालून घेतलेले आहेत. थोडे जे सांडगे आहेत ना ते देखील मी आता आहे ना दुसऱ्या प्लेटमध्ये घालून घेणार आहे. आता ही जी परात आहे ना ती अशीच उन्हामध्ये वाळायला ठेवायची. 2 दिवस कडकडीत उन्हात हे वाळवून घ्यायचे, म्हणजे मस्त असे कुरकुरीत असे होतात. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट आहे ना 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर सांडगे दाखवते. पाहू शकता कलर देखील खूप मस्त आलेला आहे आणि आपण यामध्ये जे जिरे घातलेले आहे ना ते खूप छान असे दिसत आहे आणि त्याची तळल्यानंतर टेस्ट देखील खूप छान लागते बरं का. काही सांडगे जवळून देखील मी तुम्हाला दाखवते. आता आपण आहे ना हे तळून देखील पाहणार आहोत. तेल आहे ना आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की मध्यम आचेवर हे आपल्याला ह्यामध्ये जेवढे बसेल तेवढे घालायचे आणि तळून घ्यायचे. तर पाहू शकता हे सांडगे जे आहे ना ते अगदी दुपटीने तिपटीने फुलत आहे आणि खाण्यास देखील खूप कुरकुरीत लागतात बरं का. तरी पण आपण यामध्ये पापड खार वापरलेला नाही आहे, तरी पण हे खूप कुरकुरीत लागतात. अजिबात पापड खार वापरायची यामध्ये गरज पडत नाही. अगदी ना झटपट असे हे सांडगे भाताचे तयार होतात बरं का. अगदी झटपट होणारी ही वाळवणाची Bhatache Sandge recipe तुम्हाला कशी वाटली बरं का, नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर इथे पहा हे सांडगे तुम्ही पाहू शकता दिसायला देखील खूप छान दिसतात. जेवढे छान दिसतात ना तेवढे छान देखील कुरकुरीत असे लागतात, कडक अजिबात होत नाही. नक्की एकदा बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कसे झाले आहे ते बरं का. कशी वाटली ताईंनो दादांनो जे माझे व्हिडिओ पाहत आहे त्यांना माझी आजची रेसिपी नक्कीच मला सांगा. रेसिपी आवडल्यास जे नवीन आले आहे ना त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.